मग ते चिल्लू लागली, मग त्याच्या छातीवर बसला म्हणते आणि छातीवर बसून त्याचा तोंड दाबू लागला, गच्ची दाबू लागला काय. आणि तो पोरगा फुल नशेत होता साहेब. आणि त्याच्यानंतर त्याचं ओळोळ बचाव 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 म्हणून त्यांनी प्रयत्न केले माझ्या बहिणीनं.
Melghat च्या डोमनबर्डा गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दारूच्या नशेत धुंद असलेल्या एका व्यक्तीने या गावातल्या विधवा महिलेवर तिच्या शेतामध्ये रात्री 12 वाजेच्या सुमारास अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय. घराची जबाबदारी या महिलेवर असल्याने ती शेती करून तिचा उदरनिर्वाह करते. 2 तारखेच्या रात्री ही महिला मचानवर बसून तिच्या शेताची राखण करत होती. अशातच नशेत असलेल्या श्रीकांत काळे यांनी या महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पीडित महिला स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असतानाच श्रीकांतने जवळच असलेल्या एका लाकडाच्या तुकड्याने तिच्या हातावर आणि पायावर जबर मारहाण केली. पीडितेचा आक्रोश पाहून बाजूच्याच शेतात असलेल्या दोन युवकांनी तिथे धाव घेऊन पीडितेची सुटका केली. या प्रकरणाची माहिती चिखलदरा पोलीस स्टेशनला दिल्यानंतर चिखलदरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी गावात दाखल झाले, पण नशेत असलेल्या श्रीकांतला त्यांनी अटक केली नाही. घटनेला आता 10 दिवस उलटून गेलेत, तरीही आरोपी पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाही. तो अजूनही मोकाटच आहे. शिवाय पोलिसांनी FIR मध्ये लैंगिक अत्याचाराचा उल्लेखही करणं टाळलंय. फक्त मारहाणीचा उल्लेख केला गेल्याचं सांगितलं जात आहे. तसा दावा पीडितेकडून केला गेलाय.
वो 12 बजे रात को आया
कौन?
और एकदम मंडे पे चढ़ गया वो और वो हमला करने लग गया।
क्यों हमला किया?
बहुत नशा में था ना वो, एकदम से मंडे पे आए वो 12 बजे रात को घर खेत में, वो भी।
हम्म। खेत में आया?
हाँ, खेत में थी ना मैं, जागल में, गेहूँ की जागल की,
हम्म। आप खेत में क्या कर रहे थे?
गेहूँ ऐसे काटे थे, उसकी जागल गई थी मैं।
हम्म।
तो फिर ऐसा हमला करने लगे, मंडे पे चढ़ के बहुत खींचतान करने लग गया, बहुत ये ऐसा ये बहुत करने लग गया,
खींचतान क्यों किया उसने?
एकदम ज़बरदस्ती एकदम ये करने लग गया ना वो।
वो आप पे जबरदस्ती करने वाला था?
हाँ, उसके संग कुछ झगड़ा नहीं था मेरा ना, कुछ भी नहीं था, तो भी आया 12 बजे रात को।
तो फिर आपने बाद में क्या किया?
बहुत मैं ये करने को ऐसा मुंह दबाने को लग गया वो, बहुत ये करने को लग गया मेरे को, ऐसे छाती पे हाथ डालने को लग गया, ऐसा बहुत ये कर रहा था वो।
तो फिर आपने किसको बताया बात बाद में रात में?
फिर मैं तल्ले गिर गई ना, ऐसी तल्ले गिरा दी मेरे को, तो भी ऐसा मुंह दबाने लग गई।
हम्म।
फिर वो लकड़ी ऐसी खींची उसने, मंडे की लकड़ी, अरे फिर एक लकड़ी यहाँ मारी और एक लकड़ी यहाँ मारी।
हम्म।
चुटकी बोले आवाज़ बंद कर तेरा, बोले ऐसा वैसा बोलने को लग गया मेरे को।
हम्म। बाद में आपने क्या किया?
फिर लोग आए ना दौड़ते, फिर ये किया उसको।
हम्म। पुलिस स्टेशन में शिकायत दर्ज करवाई?
हाँ,
कौन से पुलिस स्टेशन में?
चिखलदा।
बाद में क्या हुआ, पुलिस लोगों ने क्या किया?
पुलिस लोगों ने कुछ नहीं किया उनने, फक्त रात को आए थे उन्होंने बस।
पुलिस लोग आए थे?
हाँ।
कितने बजे?
12 बजे रात को खेत को ऐसा ये हुआ ना।
तो फिर तारीख कौन सी थी उस दिन? तारीख पता है? दिन कौन सा था?
तारीख दिन या इतवार दिन था।
इतवार दिन।
हाँ।
तो क्या लगता है अब आपको, क्या होना चाहिए इसमें?
इसमें उसको सजा होना चाहिए।
आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पीडितेच्या कुटुंबियांनी केली आहे.
तर आज मला एक 2 तारखेपासून तर आजची तारीख 11 आहे, 11/3/2025, आज एवढे दिवस झाले मी पोलिसांना फोन करत आहो की साहेब आरोपी अटक झाला काय, तर पोलीस लोक माझा दिशाभूल करत आहे साहेब. हां, दिशाभूल करत आहे आणि कारवाई काही मला दिसून नाही येत आहे. कारण आज आरोपी खुलेआम फिरत आहे साहेब. आज Melghat ची जनतेची गोष्ट आहे आणि Melghat वर आज संकट आहे आणि हे पोलीस लोक फक्त दिशाभूल करत आहे. ते या कारणानं मला न्याय नाही भेटत आहे आणि मला न्याय पाहिजे आणि Melghat सुरक्षा पाहिजे मला.
अजूनपर्यंत आरोपीला अटक नाही झाली?
अजूनपर्यंत आरोपीला अटक नाही आहे. मी आज पण फोन केलं बीट जमदाराला, बीट जमदार माझी दिशाभूल करत आहे, म्हणे मी हे केस दुसऱ्या साहेबाला देतो, दुसऱ्या साहेबाला देतो, असं करतो तसं करतो. म्हटलं साहेब तुमच्या अगर एखाद्या सगासंबंधीवर किंवा तुमच्या घरच्या बहिणीवर कधी असा अत्याचार झाला असता तर आजपर्यंत तुमचा आरोपी जेलामध्ये राहिला असता. पण आज आम्ही गरीब लोक आहोत आणि गरीब लोकांवर असा अन्याय, असा प्रकरण झालेला आहे. माझ्या बहिणीच्या मागं पुढं कोणीच नाही आहे, माझी बहीण विधवा आहे आणि आम्ही गरीब माणूस आहोत. तर आज आमच्यावर कोणत्याही प्रकारचा शासन आणि पोलीसवाले कार्य नाही करत आहे आणि आज आरोपी खुलेआम पूर्ण फिरत आहे. आणि मला न्याय पाहिजे साहेब, न्याय मला कसा पाहिजे, गरिबावर झालेला अत्याचाराचा न्याय पाहिजे. मला न्यायशिवाय कोणत्याच गोष्टीचं आवश्यकता नाही, फक्त न्याय पाहिजे आणि आरोपी जेलामध्ये पाहिजे मला. कारण अशा आरोपीला असं खुलेआम सोडलं तर अजून कोणत्या महिलावर अत्याचार होऊ शकते.
पोलीस स्टेशन चिखलदऱ्याच्या हद्दीत डोमनबर्डा म्हणून एक गाव आहे. या गावात एक 57 वर्षीय महिलेने दिनांक 2 तारखेला एक पोलीस स्टेशन चिखलदरा येथे तक्रार दिली की तिला तिच्याच गावातील एक व्यक्ती श्री यांनी मारहाण केलेली आहे म्हणून. त्या अनुषंगाने सर्वप्रथम गुन्हा नोंद करण्यात आला, परंतु नंतर जेव्हा त्या महिलेचे इंजुरीज आहे त्या संदर्भात सर्टिफिकेट प्राप्त केले असता त्या महिलेला फ्रॅक्चर असल्याचं लक्षात आलं. त्यानुसार जे फ्रॅक्चरचे कलम आहे, पूर्वीचे जे 326 IPCचे जे कलम आहे त्या अनुषंगानं कलमवाढ करण्यात आली आणि महिलेचं जे बयान नोंद होतं ते महिलेचं बयान नोंदवलं असता त्या महिलेने ह्या व्यक्तीने तिला छेडखानी पण केल्याचं सांगितलं आहे. त्यानुसार 354सुद्धा IPC पूर्वीचे हे त्यात वाढवण्यात आलेले आहे. सध्या 326 आणि 354 IPC या सेक्शनमध्ये तपास सुरू आहे आणि जो आरोपी आहे हा आरोपी सध्या गावात हजर नाही, परंतु त्याला लवकरच शोध घेण्यात येत आहे. चिखलदरा पोलीस त्या आरोपीचा शोध घेत आहे आणि पुढील तपाससुद्धा चिखलदरा पोलीस करत आहे. लवकरातच त्या आरोपीला अटक करण्यात येईल.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.